नमस्कार, चला आज आपण पाहूता कोणतीही आपल्याला पूर्वतयारी न करता अगदी झटपट होणारा हा उपवासाचा खमंग असा ढोकळा, बिलकुलही वेळ न लावता. चला तर मग सुरुवात करूता. तर पहा, सुरुवातीला आपल्याला काय घ्यायचं आहे तर एक मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 कप भगर. आता भगर आपण 1 कप घातलेला आहे आणि त्याला रवाळ असं दळून घ्यायचं आहे. एकदम बारीक त्याचं पीठ करायचं नाही आणि जाडसरसुद्धा ठेवायचं नाही. आपलं जसं रव्याचं असतं ना टेक्स्चर, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला एकदम रवाळ असं करायचं आहे. तर पहा, या पद्धतीचं आपल्याला पाहिजेत. आता आपण काय करणार आहोत, एका बाउलमध्ये हा काढून घ्यायचा आणि त्याच मिक्सरच्या डब्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे शाबू. तर पहा, एक कप आपण घातलेला आहे भगर, तर अर्धा कप इथं घेतलेला आहे आपण साबुदाणा. तर छान असं त्यालासुद्धा वाटून घेतलेलं आहे आपण रवाळ. आता दोन्ही एकत्र छान मिसळून घेऊता. सुरुवातीला मिसळून घ्यायचे, नंतर त्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूता. तर पहा, छान असं दोन्हीचाही जीव एकजीव झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे 1 कप दही. 1 कप दही घालून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला 1 कप पाणी घालायचं आहे. आता 1 कप दही आणि 1 कप पाणी घालून झालं की छान असं हलवून घ्यायचं. तर पहा, थोडंसं आपल्याला दाटसर वाटतंय, त्याच्यामध्ये अजून आपण अर्धा कप घातलेला आहे पाण्याचा आणि छान याला आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता मिसळून झालं का आपल्याला याच्यावर झाकण झाकून एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. तर पहा, 10 मिनिटाच्या नंतर छान हा फुलतो. तर हे बॅटर छान फुलतं आणि छान होतं. तर पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त असं झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण उर्वरित साहित्य घालूता. तर काय करायचे, सुरुवातीला त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. साखर घातल्याने काय होतं, घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही आणि खायलासुद्धा चव लागते. तर पहा, सुरुवातीला 1 चमच साखर घालून घेतली. चवीपुरतं जे उपवासाला चालतंय ना ते मीठ घालून घ्यायचं आहे. मी अर्धा चमच इतकं घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला मिसळून घेतलं की बाजूला ठेवायचं आणि एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्या सर्व बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. ही पूर्वतयारी आहे, थोडंसं अगोदर करून ठेवा, नंतर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा चम्मच आपल्याला खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा घालून घेतला की थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं याला फेटून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही, जसं जसं आपण फेटतोय ना तसं तसं छान असं बबल्स यायला लागतात आणि हे आपलं बॅटर एकदम जाळीदार असं होतं. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, जेव्हा पूर्ण आपलं तयारी झालेली आहे, पाणी वगैरे गरम करून ठेवायचं प्लेट सोडण्यासाठी आणि नंतरच याच्यामध्ये सोडा घालून घ्यायचा. तर खाण्याचा सोडा घालून आपण छान फेटून घेतलं आहे, प्लेटवर या घालून घ्यायचं आणि प्लेटवर घालून झालं की या पद्धतीने आपल्याला या कढईमध्ये हे घालून घ्यायचं आहे, प्लेट सोडून द्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता आपण पहिलंच पूर्वतयारी हे पाणी गरम करून ठेवलेलं होतं. पाणी गरम करून ठेवलं की मस्त अशी याला जाळी येते. असंच झाकून आपल्याला 10 ते 12 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. 12 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता काढून घेऊ. तो थंड होतोय ढोकळा तोपर्यंत आपण करू तर तडक्याची तयारी. तर पहा इथं 1.5 चमच मी तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच जिरं. जिरं घातलं की आपण मिरच्या सुरुवातीला घातल्या नव्हत्या म्हणून 5 मिरच्या इथं मी उभ्या कट करून घातलेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता घालून झालं की हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाण्याला पहा उकळी फुटली की आपल्याला याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 1 चमच घालून घेतलेली आहे. नंतर आपल्याला जे उपवासाला चालते ना ते मीठ घालून घ्यायचं. खळखळीत अशी उकळी फुटू द्यायची आणि काढून घ्यायचं. तर पहा हा ढोकळासुद्धा आपला छान थंड झाला आहे. आता याला कट करून घ्यायचं आहे. तर कट तुम्ही करते वेळेस पाहू शकता एकदम मस्त असं झालेलं आहे. आता काय करायचं त्याला कट करून जे आपण तडका तयार केलता ना तो याच्यावर घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता थंड झाल्याच्या नंतर तडका थोडाफार गरमच असतो, फार थंड करायचा नाही आणि हा याच्यावर घालून घ्यायचा. तर या पद्धतीने तडका आपण घालून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा सुंदर दिसत आहे. आता काय करायचं, एका साईडनी अलगद हाताने आपल्याला हा ढोकळा उचलून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा झालेला आहे, बिलकुलही प्लेटला चिकटलेला नाही आणि सुंदर असा हा बनलेला आहे. तर पाहू शकता एकदम जाळीदार असा हा ढोकळा झालेला आहे. नेहमीच उपवासाला तेलकट वगैरे खा वाटत नाही, तर या पद्धतीचा हा ढोकळा नक्की करून खा. खायला तर एकदम चवदार लागते, बनवायला सुद्धा सोपं आहे.